गणेश मूर्तिकारांच्या वतीनं मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार. गणेश मूर्तींचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या आणि जगप्रसिद्ध गणेश मूर्ती ज्या पेण तालुक्यात बनवल्या जातात, त्या पेण तालुक्यातील हमरापूर येथील गणेश नगरी आज राज्याचे सांस्कृतिक मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांचे रा-, आज रायगड जिल्ह्यातील समस्त गणेश मूर्तिकारांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. पर्यावरणाचा विचार करता पीओपी गणेश मूर्तींवर केंद्र सरकारने बंदी आणलेली होती, मात्र गणेश मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून पीओपीच्या मूर्तींवर आणलेली बंदी शिथिल केली. यामुळं आज त्यांचा जाहीर सत्कार गणेश मूर्तिकारांच्या वतीनं करण्यात आला.
लोक ही मंचावर आहे, पण तुमचा आवाज कमी पडू देऊ नका. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमचे राज्यसभेतील खासदार आणि पक्षाचे अध्यक्ष धैर्यशील पाटीलजी, ज्यांच्या प्रेमामुळे आणि आग्रहामुळे मी इथे आलो, असे आमचे वरिष्ठ नेते आमदार रविशेठ पाटीलजी, या सर्व विभागात अतिशय लोकप्रिय असलेले रविशेठ खूप दडपण आहे. दडपण यासाठी आहे, खरं आहे की आपण गणेश भक्त सगळे इथे एकत्र झालो आहोत, आपण गणरायाचे कार्यकर्ते म्हणून इथे एकत्र आलो आहोत, पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. दुपारचे दीड वाजले आणि श्रावणा आधीचा शेवटचा रविवार आहे आणि तरी एवढी मोठी उपस्थिती आहे. त्यामुळे तुमचं रविवारच्या दुपारचा कार्यक्रम आणि माझं भाषण यामध्ये मला जास्त वेळ घ्यायचा नाही, हे पहिलं दडपणाचं कारण. दुसरं दडपण यासाठी आहे, याचं कारण सर्व वक्त्यांनी, आता महेशजी बोलले नाहीत त्यामुळे ते सोडून, माझे आभार आणि अभिनंदन केलं. माननीय देवेंद्रजींचं, माननीय मोदीजींचं आपण आभार आणि अभिनंदन केलं, पण या आभार आणि अभिनंदन या शब्दावर आमचा आक्षेप आहे. हा आक्षेप यासाठी आहे की जी काही आपण लढाई लढलो, जे काही यश आपल्याला मिळालं, ते कोणाला कृतज्ञता करण्यासाठी, कोणाचे आभार मिळवण्यासाठी केलेलं नसून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही आमचं कर्तव्य त्या ठिकाणी केलंय आणि हे कर्तव्य घेतो.
की गणेशाची प्राण प्रतिष्ठापना होण्याच्या अगोदर ज्यांनी या लढ्यामध्ये आम्हाला मनापासून साथ दिली त्या आशिषजींना आम्हाला इथे बोलवायचं आहे आणि बोलवून त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि अशा एका आनंदाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय आशिषजी शेलार साहेब, माझे नेते मान्य रवी पाटील साहेब, माझे नेते मान्य प्रशांत दादा, माझे नेते मान्य आमदार साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाकरता मनापासून कष्ट घेतले ते तुम्हाला सर्वांचे नेते मान्य वैकुंठ पाटील, मान्य मिलिंद पाटील, उपस्थित असलेली सर्व मंडळी, मोकल भाऊ तुम्ही सर्व मंडळी आणि उपस्थित असलेले सर्व मूर्तिकार संघटनेचे कार्यकर्ते आणि सर्व मूर्तिकार मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा ऋण निर्देशाचा आहे. आमची भाकरी तुम्ही वाचवली म्हणून आम्हाला तुम्हाला फूल द्यायचं आहे, अशा या भावनेचा या ठिकाणी असलेला हा कार्यक्रम आहे. मित्रांनो, पु ल देशपांडेंच्या पुस्तकामध्ये पेणच्या सुबक मूर्ती जपानला दिल्या जात असत असं पन्नास वर्षापूर्वी लिहिलेल्या पुस्तकामध्ये या ठिकाणी आहे. पेण शहराचं जे वैशिष्ट्य होतं ते पेण शहराचं वैशिष्ट्यानं पेण शहराची असलेली अभिजात असलेली मर्यादा, शहराची असलेली मर्यादा या ठिकाणी ओलांडली आणि ती कला आपल्या ग्रामीण भागामध्ये, वाशी भागामध्ये, शिर्की भागामध्ये, हमरापूर भागामध्ये तुम्ही मंडळींनी या ठिकाणी पेणचा वारस म्हणून या ठिकाणी खाड्यामध्ये अख्खा त्या रसायनीनं टाकलेला ते गटारासारखी आमची खाडी करून टाकली, ती या ठिकाणी दिसली नाही. आम्हाला मिळणारे निवटे, आम्हाला मिळणारे मासे, आम्हाला मिळणारी खेकडं आता भेटत नाही. पण त्या प्रदूषणात कोणाच्या डोळ्यामध्ये आलं नाही. पण मूर्तिकारांनी मात्र पीओपीच्या मूर्ती करत असताना काहीतरी प्रदूषण होतं अशा पद्धतीचा जावई शोध या ठिकाणी मित्रांनो लावण्यात आला. इथे पुण्याचे काही मूर्तिकार संघटनेची मंडळी बसली आहे, ती माझ्याकडे या ठिकाणी आली. मी त्यांना सांगितलं, बाबा प्रदूषणाचा विषय आहे, हा फार गंभीर विषय आहे, हा काही विषय एवढ्या लवकर सुटणार नाही, अशा पद्धतीचा माझा त्यावेळी या ठिकाणी समज होता. पण मित्रांनो, याच काळामध्ये इथे शेलार साहेबांसारखा एक चांगला खंदा कार्यकर्ता या ठिकाणी मंत्री म्हणून आपल्याला मिळाले, नेते म्हणून या ठिकाणी मिळाले. आणि प्रदूषण हे जर होत असेल तर ते प्रदूषण आम्ही कमी करू, ते प्रदूषण होणार नाही अशा पद्धतीची आम्ही योजना राबवू. पण पेणकरांची असलेली सन्मानाची ही भाकरी आम्ही पेणकरांना मिळवून देऊ अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी मित्रांनो घेण्यात आला. आणि म्हणून मी माननीय शेलारजी साहेबांचे या ठिकाणी मी आभार या ठिकाणी मानणार आहे. मी रवी पाटील काकांनी सुद्धा आम्ही बरेच प्रयत्न आमच्या आमच्या पद्धतीने केले, पण नारळ काही उजवत नव्हता. अगदी स्पष्टपणाने सांगतो, आम्ही काकांनी खूप प्रयत्न केले, आम्ही खूप प्रयत्न. हमरापूर भागाची लेक आज माझ्या घराची मालकीण आहे, पण हमरापूर हमरापूरकरांनी मला नेहमी या ठिकाणी प्रेम दिलं. चांगलं काम जर केलं हमरापूरकरांनी, हमरापूर गाव नाही, हमरापूर विभाग, आता त्याच्यावर मी काहीच बोलते. परंतु हे सर्व असताना जी गोष्ट डोळ्याला दिसत होती, जो अन्याय डोळ्याला या ठिकाणी दिसत होता, जे प्रदूषण हे प्रदूषण नाही अशा पद्धतीची खात्री मनाला पटत होती, परंतु पर्यावरणवादी नावाचा एक अत्यंत संवेदनक्षम एक घटक या ठिकाणी तयार झालेला आहे. तो तेराव्या मजल्यावर दिसतो, तो एसी मध्ये राहतो आणि वरना बघून सांगतो प्रदूषण किती झालेलं आहे. पण आज आम्हाला एका गोष्टीचा मनापासून आनंद आहे, कोकणाचे सुपुत्र असलेले शेलारजींनी, आशिषजींनी या ठिकाणी योग्य भूमिका इथे घेतली, न्यायालयामध्ये गेले, न्यायालयाला आवश्यक असणाऱ्या भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दुरुस्त केल्या. माननीय देवेंद्रजींची मदत घेतली, माननीय नरेंद्रजींची मदत घेतली आणि मित्रांनो तुमची आमची भाकरी या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी केली. आणि म्हणून मला या ठिकाणी नेहमी वाटतं की असं बोलतात की पंतप्रधान हा पंतप्रधानाच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. आतापर्यंत झालेले जे पंतप्रधान आहेत ते बऱ्याच बरेच पंतप्रधान हे पंतप्रधानांच्या पोटी जन्म घेतलेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा त्यांनी सुद्धा देशाकरता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निश्चितपणाने केलं असेल, पण कष्टकऱ्याची या ठिकाणी अडचण काय, काम करणाऱ्याची या
तुम्ही पाहत आहात vista news marathi.